रक्षाबंधन संपूर्ण माहिती, कोणता मंत्र, शुभ मुहूर्त आणि राखी कशी असावी. यंदाचं रक्षाबंधन आहे 2025 9 ऑगस्ट शनिवार या दिवशी. या खास दिवशी आपल्या भावाच्या हातात राखी बांधायची आणि त्याच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, यश आणि आरोग्य याची प्रार्थना करायची. चला तर मग पाहूया काय आहे यावर्षी राखीचं शुभ मुहूर्त आणि आपल्या भावाच्या हाती राखी बांधताना नेमका आपण कोणता मंत्र म्हटला पाहिजे जेणेकरून आपल्या भावाचे नकारात्मक ऊर्जेपासून होईल बचाव. तर मित्रांनो, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया. दुपारी 1 वाजून 40 मिनिटांनी ते संध्याकाळी 4 वाजून 25 मिनिटांपर्यंत हाच सर्वात उत्तम वेळ राखी बांधण्याचा आहे. या वेळेमध्ये चंद्रदोष किंवा भद्रा काळ नसतो, त्यामुळे अगदी योग्य वेळ ही मानली जाते. राखी बांधताना कोणता मंत्र म्हणायचा तोही जाणून घेऊया. राखी बांधताना अगदी मनापासून हा छोटासा पण अगदी प्रभावी असा मंत्र आपण म्हणायचा आहे. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वाम अभिबंधामी रक्षे मा चल मा चल. या मंत्राचा अर्थ असा होतो की जशी राखी प्राचीन काळी बलवान राजाला बांधली गेली होती आणि त्याचं संरक्षण केलं होतं, तशीच ही राखी तुझं रक्षण करेल. हे बोलताना तुम्ही तुमच्या भावाच्या डोक्यावरून 3दा हात फिरवा आणि मग राखी बांधा. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी राखी बांधताना नेमकं काय करावं, चला हेही जाणून घेऊया. राखी बांधण्यापूर्वी थोडंसं गंगाजल किंवा गुलाब पाणी भावाच्या हातावर शिंपडावं. त्याच्या उजव्या मनगटाला राखी बांधताना कुंकवाचं छोटंसं टिळक लावावं. शक्य असल्यास राखी बांधताना आपल्या भावाजवळ लिंबू, काळा मिरी आणि काळ्या दोऱ्याचं गाठ ठेवावी. ही वस्तू नंतर झाडाखाली तुम्ही विसर्जित करू शकतात. यावेळी भावाच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि नकारात्मक शक्तींपासून संरक्षणासाठी देखील प्रार्थना करा. कोणती राखी तुम्ही आपल्या भावाला बांधू शकतात? तर शक्य असेल तर तुळशीच्या मण्यांची राखी किंवा पितांबर रंगाची म्हणजेच हळदीसारखी पिवळी रेशीम राखी आपण या ठिकाणी वापरू शकतात. चंदन, कुंकू, गंध लावलेल्या राख्या देखील सकारात्मक ऊर्जा वाढवतात. आजकाल बाजारामध्ये रुद्राक्ष, हनुमान चर्म किंवा ओम स्वस्तिक असलेल्या राख्या देखील मिळत असतात. तर या राख्या तुम्ही तुमच्या भावाच्या संरक्षणासाठी देखील उपयोगी करू शकतात. एक खास उपाय आपल्या भावाच्या कल्याणासाठी. राखी बांधल्यानंतर एक लक्ष्मीच्या पायाचं छोटे स्टिकर किंवा छायाचित्र तुम्ही तुमच्या भावाच्या बटव्यात ठेवू शकतात. या व्यतिरिक्त भावाला एक श्रीसुक्ताचं लहान पुस्तक देखील तुम्ही भेट देऊ शकतात. यामुळे त्याच्या जीवनामध्ये आर्थिक स्थैर्य येईल. शेवटी एवढंच की राखी फक्त हा एक दोरा नाही बहिणींनो, तो आपल्या भावावर असलेला एक विश्वास आहे.
प्रेम आहे आणि त्याच्या रक्षणाची एक प्रार्थना देखील आहे. म्हणूनच राखी बांधताना अगदी मनापासून शुभेच्छा द्या आणि देवाकडे प्रार्थना करा की माझा भाऊ सदैव सुखी, निरोगी आणि यशस्वी राहो. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करायला विसरू नका. सर्व भाऊ बहिणींना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.